नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लातूर अंबाजोगाई रोड जिजाऊ कॉलनीपासून जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत. MIT कॉलेजपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो. 7 पाणी NA layout सँक्शनमध्ये ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हा मेन हायवे आपला आहे लातूर अंबाजोगाई रोड. या रोडपासून जवळच असलेली प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. जिजाऊ कॉलनी, जिजाऊ कॉलनीमधून 1 किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात सविस्तर माहिती घेऊयात मित्रांनो. ही प्रॉपर्टी आपली टोटल 21 एकरमध्ये डेव्हलप झालेली आहे मित्रांनो. 7 पाणी NA layout सँक्शनची आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. या प्रॉपर्टीचे वैशिष्ट्य म्हणजे यामधील इंटरनल रोड हे 30 ते 40 फुटी रुंदीचे रोड आहेत मित्रांनो. 2020 प्लॅन या ठिकाणी आलेला आहे. यामध्ये काही बुकिंग पण झालेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला स्ट्रीट लाईट, नाल्याचे बांधकाम आणि वृद्धांसाठी तसेच मुलांसाठी वॉकिंग ट्रॅक तसेच मुलांसाठी प्लेग्राऊंड यामध्ये देण्यात येणार आहे. प्रशस्त असा ग्रीन बेल्ट यामध्ये सोडलेले आहेत. तसेच ॲम्युनिटी स्पेस पण या ठिकाणी दिलेली आहे. छान असं लोकेशन आहे आणि मेन हायवेपासून जवळ आहे. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला जिजाऊ कॉलनीतून तसेच अगत्य हॉटेलच्या बॅक साईडने पण या प्रॉपर्टीकडे येण्यात येते मित्रांनो. 21मध्ये वन गेट कॉलनीमध्ये ही प्रॉपर्टी उपलब्ध आहे मित्रांनो. यामध्ये वेगवेगळ्या साईजचे प्लॉट उपलब्ध आहेत मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी त्यांचा प्लॅन बघून त्या प्लॉटची साईज आणि त्या प्लॉटचा रेट याबद्दल माहिती घेऊ शकता. या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन तसेच ओनरचा नंबर हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यांच्याशी संपर्क साधून या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊ शकता मित्रांनो. या प्रॉपर्टीचा आता आपण 3D view पण पाहिलेला आहे. छान असं प्रशस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट ऑप्शन असलेली प्रॉपर्टी आहे. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डिटेल्स माहिती तसेच प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्या टीममार्फत केली जातात मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.